नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांदा टोमॅटो काहीही न वापरता मस्त झणझणीत माझ्या पद्धतीची गावरान रेसिपी बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते काढून घ्यायचं. पोहे खायच्या चमच्याने हे किसलेलं खोबरं 5 चमचे आहे. त्यानंतर त्यामध्येच अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यासोबतच इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि 2 आल्याचे तुकडे घालायचे. त्यासोबतच इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा घालायची. आणि आता हे सर्व साहित्य पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जर हे पटकन बारीक होत नसेल तर 1 ते 2 चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान असं वाटून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मसाला भाजून घेत असताना तुम्हाला दिसत असेल मसाल्याला बाजूनी छान तेल सुटायला लागले. मसाला भाजून घेत असतानाच मी बाजूच्या गॅसवरती 2.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. हेच पाणी आपल्याला रस्सा बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे मी ही भाजी 3 ते 4 जणांसाठी बनवतीये, त्यासाठी मी 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही पाणी गरम करून घेऊ शकता. तर इथे मसालासुद्धा मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि पोहे खायच्या चमच्याने यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्यामुळे या रश्श्याला छान घट्टसरपणा येतो, त्याचप्रमाणे याची चवही छान लागते. त्यामुळे 1 चमचा बेसन पीठ यामध्ये नक्की घाला. तर इथे बेसन पीठसुद्धा आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर मसाला बेसन पिठासहित मंद आचेवरतीच परतून घ्यायचा. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती परतून घेतला तर मसाला खाली लागून करपू शकतो. तर इथे मी बेसन पीठसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नाहीये, मी फक्त कलरसाठी घातली आहे. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. जर तुमच्याजवळ चिकन मसाला असेल तर गरम मसाल्याऐवजी तुम्ही चिकन मसालासुद्धा घालू शकता. आणि त्यासोबतच 1.5 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता.
त्यानंतर आता हे सर्व मसाले पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे मसाला एक अर्धा मिनिट भाजल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाला पूर्णपणे कोरडा झालाय. तर त्यासाठी मी यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि पाण्यामध्येच हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने मसाला पाण्यामध्ये शिजवून घेतला की त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. त्याचप्रमाणे जी तुम्ही भाजी बनवताय ती सुद्धा चवीला एकदम मस्त लागते. तर इथे मसालासुद्धा मी छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. तुम्ही मसाल्याचा कलर पाहू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये आपण कांदा, टोमॅटो काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही मसाला पाहू शकता किती छान तयार झालाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं ते सर्व पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आता भाजून घेतलेला मसाला पाण्यामध्ये चमच्याने एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मसाल्याच्या कुठेही गुठळ्या राहणार नाहीत. मसाला पाण्यामध्ये छान एकसारखा मिक्स होईल. तर इथे मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर हाय फ्लेमवरती या रश्श्याला एक उकळी काढायची. तर इथे तुम्ही पाहू शकता रश्श्याला हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हा रस्सा एक 5 ते 7 मिनटं अशा पद्धतीनेच उकळवून घ्यायचा. हा रस्सा उकळवून घेताना मीडियम टू लो फ्लेमवरतीच उकळवून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवरती उकळवायचा नाही, नाहीतर याच्यावरती जी काही तर्री आहे ती सर्व उडून जाते. त्यामुळे रस्सा उकळवून घेताना मीडियम टू लो फ्लेमवरतीच उकळवून घ्यायचा आणि कढईवरती झाकणसुद्धा ठेवायचं नाही. तर इथे हा रस्सा मी 5 ते 7 मिनटं छान असा उकळवून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 5 अंडी शिजवून घेतली आहेत, ती सोलून त्याला सुरीने अशा पद्धतीने कट मारून घेतले आहेत. आता ती शिजवून घेतलेली अंडी यामध्ये घालायची. आपण या ठिकाणी गावरान पद्धतीचा झणझणीत अंड्याचा रस्सा बनवतोय, त्यामुळे अंडी तेलामध्ये मसाले टाकून परतून किंवा फ्राय करून घ्यायची नाहीत. अंडी रश्श्यामध्ये घातल्यानंतर एकदा रस्सा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर पुन्हा हा रस्सा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 7 ते 8 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. रस्सा शिजतोय तोपर्यंत मी बाजूच्या गॅसवरती गरमागरम आणि मऊसूद अशा भाकरीसुद्धा बनवून घेतल्या होत्या आणि त्यासोबतच आधी मी भातसुद्धा बनवून घेतला आहे. तुम्ही या रश्श्यासोबत खाण्यासाठी चपातीसुद्धा बनवू शकता. भाकरीसोबतच चपातीसुद्धा या अंड्याच्या रश्श्यासोबत चवीला एकदम मस्त लागते. तर इथे मी सर्व भाकरीसुद्धा बनवून घेतल्या आहेत. त्यासोबतच इथे आपला झणझणीत गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सासुद्धा बनवून तयार झाला आहे. तुम्ही या रस्स्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्याचप्रमाणे यावरती तर्रीही किती छान आली आहे ते सुद्धा पाहू शकता. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मी ताट वाढून घेतलं आहे. त्यामध्ये मस्त झणझणीत गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सा तुम्ही यामध्ये सुद्धा पाहू शकता, तर्री किती छान आली आहे. त्यासोबतच मस्त मौसूद अशी ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू भातसुद्धा मी बनवला होता, पण आत्ता ताटामध्ये मी वाढला नाही आहे. तर तुम्हीसुद्धा कांदा टोमॅटो काहीही न वापरता एकदा माझ्या या पद्धतीने मसाल्याचं वाटण तयार करून ही गावरान पद्धतीची झणझणीत अंडा करी एकदा नक्की बनवून पहा.
जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.